भारतीय छावा संघटनेचा गाडगे पाटलावर झालेला हल्ल्याचा
अरे सूरज चव्हाणचं करायचं काय? सूरज चव्हाणचं करायचं काय? अखिल भारतीय छावा संघटनेचा, अखिल भारतीय छावा संघटनेचा. अरे माणिकराव कोकाटेचं करायचं काय? माणिकराव कोकाटेचं करायचं काय? अरे सूरज चव्हाणचं करायचं काय?
पाठीमागे ना,
अरे सूरज चव्हाणचं करायचं काय? करायचं काय?
मंत्र्यांनी राजीनामा, जुगारी मंत्री राजीनामा, जुगारी मंत्री राजीनामा. करायचं काय?
अरे सूरज चव्हाणचं करायचं काय? अरे माणिकराव कोकाटेचं करायचं काय? अरे माणिकराव कोकाटेचं करायचं काय?
मागे ना, सगळे मागे ना थोडं.
चला
अरे सूरज चव्हाणचं करायचं काय?
अरे चला जुगार खेळायला मंत्र्यासोबत आपल्या महाराष्ट्राचे मंत्री
या सर्व बीडवासियांना ऑफर आहे, कृषी मंत्रींसोबत जुगार खेळायचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर.
चला.
चला.
अरे चला कृषी मंत्री सोबत जुगार खेळायला चला. आपल्या महाराष्ट्राचे कृषी मंत्री जुगार खेळायला बोलवतात महाराष्ट्राच्या लोकांना.
काय येडपट लोक आहेत रे. आपले पाठीमागे सरका आपण, हे आपले पाठीमागे.
अरे सूरज चव्हाणचं करायचं काय? अरे सूरज चव्हाणचं करायचं काय?
अरे ते हरामखोर सूरज चव्हाणचं करायचं काय? ते हराम.
तुमचा राग व्यक्त केलेला आहे.
आमचे विजयकुमार गाडगे सर यांच्यावर जो हल्ला झाला आहे त्याचा निषेध म्हणून आम्ही आज इथं आंदोलन केलेलं आहे.
कशा पद्धतीने आंदोलन केलं, काय केलं नेमकं आंदोलन?
आता तुम्ही बघितलं ना, आम्ही म, मटके फोडले, पत्ते होते आपले मंत्री महोदय पत्ते खेळते ते बी केले नाही का. जे संघटना छावा संघटना पण जेवढं तेवढं आम्ही आम- आमच्या ह्याने
काय मागणी करता तुम्ही आता?
काय नाही, लवकर लवकर अटक झाली पाहिजे आणि कारवाई झाली पाहिजे. नसता ते जिथं दिसन तिथं आम्ही छावा संघटने त्याला मारत म्हणून समजा.
जावळे पाटलाच्या मार्गदर्शनाखाली जेवढे बी मराठा आंदोलन केलेले आहेत त्यातलंच एक असं एक अं, दुर्मिळ आणि छोटंसं आंदोलन आहे, पण तुम्हाला एकच सांगतो, जे आमचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील आहे यांच्यावर जो काल हल्ला झाला, या हल्ल्याचा जाहीर निषेध म्हणून एक छोटंसं आंदोलन आहे. पण आमची एकच विनंती आहे महाराष्ट्र सरकारला, अं, सूरज चव्हाणला लवकरात लवकर अटक जर नाही झाली तर आमच्या बीडचा पॅटर्न हे सूरज चव्हाणला लवकरात लवकर दाखविण्यात येईल. आणि जे कृषी मंत्री महाराष्ट्र राज्याचे आहेत त्यांना लयच हवस आहे अं, पत्ते खेळण्याची, तर त्यांना आम्ही दाखवू कसे पत्ते खेळतात आणि शेतकऱ्याचे प्रश्न कसे सोडवतात. फक्त आमची आणि त्यांची एकदा समोर समोर भेट झाल्यावर हे महाराष्ट्र सरकार बीड पॅटर्न मधलं कृषी मंत्र्याला दाखवतो की कसे पत्ते खेळतात आणि काय पत्ते खेळतात. आमची फक्त एवढीच इच्छा आहे की बाबा याची दखल ह्या सरकारने घेतली पाहिजे.
Okay.